कर्जत तालुक्यात दरवर्षी निर्माण होणारी पाणीटंचाई लक्षात घेऊन शासनाने पाणीटंचाई कृती आराखडा तयार केला आहे. त्यात संभाव्य पाणीटंचाईग्रस्त गावे 18 असल्याचे आणि संभाव्य पाणीटंचाईग्रस्त वाड्यामध्ये तब्बल 60 वाड्यांचा समावेश आहे. कर्जत तालुक्यात वाढलेली पाणीटंचाईवर मात करण्यासाठी शासनाने आणखी 15 गावे वाड्यांमध्ये पाण्याचे टँकर 7 मे पासून सुरू केले आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यात शासनाच्या टँकरमधून पिण्याचे पाणी पुरवठा केले जाणाऱ्या गावे वाड्या यांची संख्या तब्बल 26 वर जाऊन पोहोचली आहे. दरम्यान पाणी पुरवठा विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे पाणीटंचाई भागात पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी तब्बल एक आठवडा उशीर झाला आहे. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.